नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तुम्ही कधी या पद्धतीने भाजी बनवली का? आणि नसल बनवली तर हा व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, इथे एका बाउलमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले आणि या तेलामध्ये 1 चमचा कसुरी मेथी अशी बारीक करून घालून घेतलेली आहे. त्यानंतर मसाले घेतले, तर त्यामध्ये हा गोडा मसाला घेतला आहे 2 चमचे, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे पनीर मसाला, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि हे सर्व मसाले आता आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर मी यामध्ये काही भाज्या घालून घेते. तर बघा, या पद्धतीने मी भाज्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर कांदा आहे ना, कांदा असा मोठ्या फोडींमध्ये चिरून आणि एक एक स्लाइस वेगळी करून घेतलेली आहे. त्यानंतर सिमला घेतली मोठ्या फोडींमध्ये चिरून आणि टोमॅटो घेतलेला आहे. कांदा 1, सिमला 1 आणि टोमॅटो 1 या पद्धतीने मी असं चिरून घेऊन यामध्ये घालून घेते. तर आता ह्या भाज्या घालून झाल्या आहेत. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. तर इथे 200 ग्राम पनीर मी घेतलेलं आहे, पनीरसुद्धा घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व ना मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे की जेणेकरून सर्व मसाले आपल्या भाज्यांना आणि पनीरला लागलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. म्हणजे मैत्रिणींनो, तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला ह्या भाज्या थोड्याशा मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे आता सर्व मिक्स करून झाले. मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिट हे मुरू द्यायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करून घ्यायच्या भाज्या आपल्याला. तर आपलं हे मुरतं आहे तोपर्यंत आता आपल्याला एक छोटीशी ग्रेव्ही किंवा पेस्ट बनवून घ्यायची. तर मी अर्धा वाटी इथे काजू आणि अर्धासा कांदा घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला कांदा आणि काजूची पेस्ट बनवून घ्यायची. बघा या पद्धतीने. तर आता मी इथे पेस्टसुद्धा बनवून घेतलेली आहे. बघा, या पद्धतीने अशी आपल्याला कांदा आणि काजूची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता पेस्ट बनवून झाल्यानंतर बघा आपल्याला आपल्या भाज्यासुद्धा मॅरिनेट झालेल्या आहेत. बघा बघा या पद्धतीने असं तुम्ही यामध्ये मीठ जरी घातलं तरी चालतंय बरं का, पण मिठाने पाणी सुटतं त्यामुळे मी मीठ इथे घातलेलं नाही आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचे. मैत्रिणींनो, तेल इथं बेतानेच घालायचं आहे, कारण आपण ज्यावेळेस भाज्या मुरवायला ठेवतो त्यावेळेस 2 चमचे तेल घातलेले आहे ऑलरेडी, त्यामुळे इथे 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की लगेच यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं पनीर आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि एक 2-3 मिनिट आपल्याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तर बघा, 2 मिनिट झालेले आहेत इथं परतून घेऊन. त्यानंतर आपल्याला जी आपण काजू आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे.
आपल्याला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्या पद्धतीने आपल्याला काजू आणि कांदा घालून घ्यायचा आहे बरं का. तर इथे मी अर्धीशी वाटी काजू आणि अर्धासा कांदा घालून घेतलेला आहे. आणि ही पेस्ट घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने बघा तेल पण सुटायला लागलेलं आहे, कारण कांदा आणि काजू आपण असे कच्चेच घेतले न परतता, त्यामुळे 2-3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी दूध घालून घ्यायचे आपल्याला यामध्ये. दुधामध्येच भाजी शिजवायची आहे. जर मैत्रिणींना तुम्हाला ग्रेव्ही जास्त पातळ नको हवी असेल तर तुम्ही फक्त दुधात शिजवू शकता, किंवा तुम्हाला जर अजून ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे बघा मी थोडंसंच आपलं मिक्सरचं भांडं धुवून अजून अर्धीशी वाटी पाणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 6 मिनिट ही भाजी लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे आता आपले 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. तर बघा इथे आपली भाजी आणि हे बघा ग्रेव्हीसुद्धा घट्टसर झालेली आहे. पण तुम्हाला जर यापेक्षा घट्ट हवी असेल तर फक्त दुधातच तुम्ही ही भाजी शिजवू शकता. बघा या पद्धतीने इथे आपली ही पनीरची भाजी तयार आहे. त्याचा सुवासही खूप छान येतोय. बघा तुम्हाला थोडीशी मी जवळून दाखवते, खूप छान झालेली आहे. तर बघा कशी झाली भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.